शाळा सुटल्यानंतर घराकडे परतणाऱ्या विद्यार्थिनीच्या दुचाकीला पाठीमागून ऊस वाहतूक करणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरनं धडक दिली. या धडकेत बारावीच्या विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवर पाठीमागे बसलेली तिची मैत्रीण सुदैवानं बचावली. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून पसार झाला. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी तब्बल अडीच तास रस्ता रोखून धरत तीव्र संताप व्यक्त केला. ही घटना सांगोला तालुक्यातील वाकी शिवणे येथे शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात ऋतुजा दणाजी कोकरे, वय अठरा, राहणार वाकी शिवणे, नरळेवाडी, तालुका सांगोला या विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार ऋतुजा ही वाकी शिवणे येथील विद्यामंदिर उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता बारावीमध्ये शिक्षण घेत होती. शाळा सुटल्यानंतर ऋतुजा आणि तिची मैत्रीण प्रतीक्षा आटपाडकर या दोघी दुचाकीवरून नरळेवाडी येथील घरी परतत होत्या. यावेळी सांगोला महूद रस्त्यावरील वाकी शिवणे चौकाजवळ ट्रॅक्टर ट्रॉलीनं त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक पळून गेला.